नमस्कार, कसे आहात सगळे? आशा करते की मस्त आणि मजेतच असाल. तर मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, माझे जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना तर माहितीच असते की मी तुमच्यासोबत नेहमी home organisation, kitchen organisation, D I Y hacks हेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत असते. पण आज विचार केला की तुमच्यासोबत काहीतरी वेगळं शेअर करावं. जसं लग्नाच्या आधी तुम्ही बघितलं असेल आपले किती स्वप्न असतात, आपण आपल्या स्किनची किती काळजी घेत असतो, पण एकदाची मुले बाळे वगैरे झाली की आपण आपल्या एवढ्या फॅमिलीमध्ये गुंततो की स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. आणि हे माझ्याच बाबतीत नाही, मला वाटते बहुतेक गृहिणी बाबतीतच आहे. आणि सहसा तुम्ही बघितलं असेल रविवारी प्रत्येक पुरुषाला सहसा सुट्टी असते, पण आपल्या बायकांचं काय, रविवार असला तरी आपल्याला कामे करावीच लागते. कधी कधी तर काय होतं की रविवारी सर्वात जास्त आपल्याला कामे असतात, त्या दिवशी आपण सगळी क्लिनिंगची कामे काढतो, बाकी जेवढं काही आवरायचं आहे ते आवरतो आणि आपला पूर्ण दिवसच हा कामात जातो. अगदी बरोबर बोलले ना? म्हणूनच आज मी तुमच्यासोबत माझं sunday routine शेअर करणार आहे. सहसा संडे असला की आमचा बाहेरचाच प्लॅन असतो. इकडे ना जवळपास भरपूर प्लेसेस आहे फिरायला आणि थोडंफार बाहेर खाणं होतं, त्यामुळे स्वयंपाकाचंही काम वाचतं. पण आज ना पावसाचं वातावरण होतं, बाहेर जायचा कुठेही प्लॅन नव्हता, कारण बाहेर एवढी थंडी असते की मग जायची इच्छाच होत नाही. आणि जर घरात आपण राहिलो तर मग पूर्ण दिवस कामातच जाणार, हे माझ्या लक्षात आले ना. म्हणून मी विचार केला की सकाळचं काम आपण लवकरात लवकर संपवायचं. आपले बेसिक महत्त्वाची कामे कुठली असतात, नाश्ता, त्याचबरोबर दुपारचा स्वयंपाक. व सहसा माझं रविवारी ठरलेलं असतं की नाश्त्याला पोहे बनवायचे, कारण पोहे बनवायला जास्त वेळ लागत नाही. इतर कुठलेही पदार्थ मी बाकीच्या दिवशी ट्राय करत असते, पण रविवार असा असतो की उठायला उशीर होतो आणि त्यात जर वेगळी काही रेसिपी ट्राय करत बसली तर मग अर्धा दिवस त्यातच जातो. त्यामुळे उठल्या उठल्या मस्त असा पोह्याचा नाश्ता रेडी केला. नाश्ता करून आम्ही गेलो टेरेसवर. सहसा चहाचे कप वगैरे आम्ही घेऊन टेरेसवर जातो. हलकी ऊन निघालेली होती, पण बाहेर जाण्यालायक वातावरण नव्हतं. त्याचबरोबर आमच्या बिल्डिंगमधले काही लोकही तिथे जमतात, त्यामुळे थोडंसं बोलल्यासारखंही होतं. व तुम्हाला मी एक दोन व्हिडिओमध्ये माझा टेरेसचा व्ह्यूही दाखवला. मस्त असं मसुरीची पहाड दिसते, आजूबाजूचा एरियाही खूप मस्त आहे आणि अगदी ना टेरेसवर गेलं की मन प्रसन्न होतं. त्यामुळे कधीही आम्हाला घरात बोर झाले ना तर आम्ही सहसा चहाचा कप किंवा असेच टेरेसवर वॉकिंग करायसाठी जात असतो, त्यामुळे ना मन अगदी फ्रेश होतं. तर एक दीड तास टेरेसवर गेला आणि त्यानंतर येऊन मी लगेच स्वयंपाकाला लागले. तर इथे काही ब्लिंकिटवरून मी भाज्या मागवल्या होत्या, त्या तेव्हाच्या तेव्हा ऑर्गनाईज करून टाकल्या, जेणेकरून ओट्यावर जास्त पसारा राहणार नाही. हे ऑर्गनायझर मी रिसेंटलीच ऑनलाईन मागवले होते आणि अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये मिळा मिळाले होते. पण मला खरंच माहिती नव्हतं की एवढे युजफुल असेल. खरंच भाज्याही फ्रेश राहतात आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे कुठली भाजी आपल्या फ्रीजमध्ये स्टोअर केलेली आहे हे दिसून येतं.
तर आज जेवणाला ना मस्त अशी वालाच्या शेंगाची भाजी बनवली आहे. बरेच जण मला वाटते की याला घेवड्याच्या शेंगा वगैरे म्हणतात का, मला कमेंट करून नक्की सांगा, पण विदर्भात तर याला वालाच्या शेंगा म्हणतात. त्याचबरोबर मस्त असा गरम गरम भात आणि फुलगोबीचे मी पराठे बनवणार आहे. तर नेहमी काय होतं की सकाळी पराठे बनवले जातात आणि नवरोबांना हे पराठे खूप आवडतात आणि घाई गडबडीत व्यवस्थित ते खाल्ल्या जात नाही. त्यामुळे नवरोबांचं आज होतं की सकाळी तू नाश्त्याला पोहे बनव आणि दुपारी मस्त असा फुलगोबीचा पराठा बनव, अगदी गरम गरम पराठे एन्जॉय करता येईल. आणि त्यानंतर आमचा मस्त असा पिक्चर पाहण्याचा प्लॅन आहे. घरच्या घरी बसून मस्त असं पिक्चर एन्जॉय करायचं, जेणेकरून सुट्टी घालवल्यासारखी होईल. बाजूला मस्त अशी वालाच्या शेंगाची भाजी रेडी आहे, भातही रेडी झाला होता. आणि यावेळेस आम्ही दोघंच पराठे खाणार होतो, कारण निया आणि सासू सासरे पोळ्या खाणार होत्या, त्यामुळे त्यांच्यासाठी पोळ्या बनल्या होत्या. म्हणून यावेळेस भरपूर अशी स्टफिंग भरून मी फुलगोबीचा पराठा बनवला आहे. तुम्ही जर कधी हा पराठा ट्राय केला नसेल ना, नक्की खाऊन बघा. मला तर आलूच्या पराठ्यापेक्षाही हे पराठे जास्त आवडतात आणि खायला अगदी छान लागतात. पहिल्यांदा मी पहिले पोळी लाटून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये भरपूर अशी स्टफिंग भरलेली आहे. सहसा मी काय करते की आलूचा पराठा किंवा आपण पुरणपोळी जसं बनवतो ना त्याचप्रमाणे हा पराठा बनवत असते, पण खूप जास्त स्टफिंग भरली तर हा पराठा फाटू शकतो, कारण इथे मी फुलगोबी कच्चीच घेतलेली आहे. त्यामधलं पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं, नंतर आवडीनुसार आपल्याला मसाले घालायचे, जसं भरपूर कोथिंबीर, भरपूर कांदा आणि बेसिकचे मसाले घातले आहे. फक्त कुठलाही पराठा मला जेव्हा बनवायचा असतो तेव्हा मी आमचूर मात्र घालायला विसरत नाही, त्यामुळे जे पराठे असतात ना ते अगदी टेस्टी लागतात आणि अगदी मस्त असा कुरकुरीत होतपर्यंत मी पराठा भाजून घेतला आहे. इथे नवरोबांना पराठे खायचे होते, त्यांना मस्त असे शेकून दिले आणि त्यानंतर मी आंघोळ करणार आहे. खरंच आज आंघोळीला खूप लेट झालेला आहे. जर आंघोळ वगैरे करत बसले असते ना तर मग स्वयंपाकाला लेट झालं असतं आणि मला काही पिक्चर एन्जॉय करायला वेळ मिळाला नसता आणि पूर्ण दिवस कामातच गेला असता. आणि आज मी तुमच्यासोबत काही प्रोडक्ट शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. चला तर इथे आता आंघोळ करून मी रेडी आहे. विचार केला की आज तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा माराव्या. जसं बघितलं असेल तुम्ही, लग्नाच्या आधी आपण आपल्या स्किनची किती काळजी करतो ना, आणि जसं लग्न झालं की मुलं बाळे झाली की आपण आपल्या फॅमिलीमध्ये खूप जास्त गुंततो आणि यामध्ये आपण आपल्याकडे लक्ष द्यायला विसरतो. आणि जसं जसं वय वाढतं आपलं, जसं तीसी पस्तीसी येते त्यानुसार ना आपल्या चेहऱ्यावर आजकाल ना सुरकुत्या वगैरे पडायला सुरुवात होते, बरेच जणांना पिगमेंटेशन होतं. आणि माझ्या लक्षात आले की आता तरी आपण आपल्या स्किनची काळजी करायला हवी. तर बरेच दिवसापासून मी हे रुटीन फॉलो करते आहे आणि तुम्ही माझे व्हिडिओजही बघितले असेल, खूप जास्त मेकअप नसतं, अगदी सिम्पलसं मेक मेकअप मी करते. तर जसं आंघोळ झाल्या झाल्या आपल्या चेहऱ्याला आपण मॉइश्चराईज करायला हवं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाढत्या वयानुसार या व्यतिरिक्त उन्हाचाही आपल्या चेहऱ्यावर अभाव होतो, आपण घरात स्वयंपाक वगैरे करतो, त्यासाठी सनस्क्रीन खूप मस्त आहे. मी खूप जास्त निष्काळजीपणा घेतला आणि आता वयाच्या पस्तीसीमध्ये आल्यावर मला कळलं की खरंच सनस्क्रीन इम्पॉर्टंट आहे. तर मी पहिले देखील सनस्क्रीन मागवलं होतं, पण कुठे जायचं वगैरे असेल तरच सनस्क्रीन मी यूज करायचे, पण मधात काय झालं की मला आता लॅक्मीचे प्रोडक्ट यूज करायची सवय आहे, मी तुमच्यासोबत याआधी देखील शेअर केलं होतं. तर त्यासाठी मी लॅक्मीचे सनस्क्रीन मागवणार होते, मागवलंही आणि त्यानंतर एका यूट्यूब व्हिडिओमध्येच बघून माझ्या लक्षात आले की ममाअर्थचं सनस्क्रीन छान आहे. आता प्रत्येकजण प्रमोशन्स करतात, प्रत्येकजण आपली बाजू मांडतात, पण ते आपल्याला कळायला पाहिजे की आपल्या स्किनला काय सूट होतं. तर मी ममाअर्थचं सनस्क्रीन मागवलं, दाखवते बघा हे. पण काय झालं की आता माझ्या स्किनला हे सूट झालं नाही. मी लावल्यानंतर माझ्या स्किनला काय व्हायचं की पिंपल्स व्हाय यायचे. पण आता एवढं महागडं प्रोडक्ट फेकून थोडी देणार, त्यामुळे आता हातापायाला वगैरे लावून आता याला मी संपवती आहे. आणि त्यानंतर बरेच दिवस मी सनस्क्रीनच वापरलं नाही. आणि रिसेंटलीच ना नवरोबांच्या कलीग आल्या होत्या, त्यांनी म्हटलं की हायपनचं सनस्क्रीन छान आहे. मी त्याचा फोटोही बघितला नव्हता, व्हिडिओजही बघितले नव्हते, पण माझ्याकडे त्या दिवशी पैसे होते आणि ते म्हणाले की अजिबात चिकटपणा वगैरे वाटत नाही. त्यामुळे विचार केला की मागवून बघावं. तर हे ना हायपनचं सनस्क्रीन मी मागवलेलं आहे सध्या. तर हे मला सूट झालं माझ्या स्किनला. गेले पंधरा वीस दिवस झाले मी यूज करते आहे आणि माझे मिस्टरही यूज करतात. कारण वयानुसार मला वाटतं की प्रत्येक बायकांनी त्याचबरोबर पुरुषांनी देखील ही सनस्क्रीन वापरायला हवी. मीन्स कोणतीही वापरा, तुमच्या स्किनला जी सूट होते ती. मी काही प्रमोशन करत नाही आहे, फक्त तुम्ही रोजच्या तुमच्या डेली रुटीनमध्ये सनस्क्रीन नक्की लावा. त्यानंतर मी ना काही लिपस्टिक्स मागवल्या आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी लॅक्मीचे प्रोडक्ट्स यूज करते, ते ही डेली लिपस्टिक मी यूज करते बघा. पण खूप महागडी आहे, सातशे की आठशेची ही लिपस्टिक आहे आणि लॉंग लास्टिंगही नाही आहे. पण आत्ता मी जी लावली आहे ना एकदम लाईट कलर, न्यूड कलर, त्याप्रमाणे याचा कलर येतो. मी थोडंसं डार्क त्यावर दुसरी एक लिपस्टिक लावली आहे, दाखवते बघा. असा कलर आहे, एकदम लाईट असा पिंकिश कलर आहे आणि खूप छान वाटतो. पण डेली यूजसाठी खूप छान आहे, म्हणजे मॉइश्चराईज करते आपल्या लिप्सला, ड्राय वगैरे लिप्स होत नाही, पण महागडी आहे. आणि ही एकच लिपस्टिक माझ्याकडे आहे बरं का. त्यानंतर मी विचार केला की अशी लिपस्टिक्स मला हवी जी जास्त महागडीही नसेल आणि पार्टीमध्ये किंवा डेली वेअरमध्येही मला यूज होईल. तर सध्या मी ना रिसेंटली या रिनीच्या लिपस्टिक मागवल्या आहे. या देखील मला कोणीतरी रिकमेंडच केला होता. तर प्राईस बघितलं साडेपाचशेच्या रेंजमध्ये चार होता. इंस्टाग्रामवर वारंवार ना स्क्रोल होत होते, या दिसत होत्या. चला म्हटलं मागवून बघावं. तर खरंच खूप छान आहे, अगदी अफोर्डेबलही आहे. आणि यामध्ये बघा चार शेड्स येतात, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे चार शेड्स येतात, मी तुम्हाला लावून दाखवू का? थांबा दाखवते. हे बघा खूप छान आहे, एकदम मॉइश्चराईज आहे आणि मला हे आवडलं आणि लॉंग लास्टिंग पण आहे. जसं लॅक्मीची लवकर निघून जाते ना, ही निघत नाही. मला ही खूप युजफुल वाटली. व त्यानंतर ना मी हा एक ड्रेस मागवला आहे बरा. बघा हा ड्रेस खूप सुंदर आहे, पार्टी वेअर ड्रेस आहे. आमची एक थीम पार्टी होती आणि त्यासाठी मागवायचा होता. पण असे जे ड्रेसेस असतात खूप कमी यूज होतात, एखाद्या वेळी पार्टीच्याच वेळी यूज होतात आणि शॉर्ट असल्यामुळे मी तुमच्यासोबत घालून दाखवायला कम्फर्टेबल नाही आहे, त्यामुळे मी दाखवते. पण कपडा वगैरे खूप छान आहे आणि थोडासा महाग येतो, मीन्स तेराशेला काहीतरी मला हा ड्रेस मिळाला. पण तुम्हाला जर अशा प्रकारचे ड्रेस घालायला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच या ड्रेसमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. खूप छान असा ड्रेस आहे आणि एकदम क्लासी लुक देतो. मी वाटेल तर साईडला इमेज दाखवते की घातल्यानंतर कसा दिसतो. चला तर या सुंदरशा ड्रेसबरोबरच व्हिडिओ एंड करते. आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.